मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
डायल 112 या यंत्रणेचा गैरवापर करून तब्बल 7 जणांनी 112 या नंबरवर फोन करून मारहाण केली. याबाबत खोटी माहिती दिल्याबद्दल दहिवडी पोलीस स्टेशनमध्ये 7 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस हवालदार राहुल मदने यांनी गुन्हा दाखल केला आहे. याबाबत दहिवडी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुरुवार दिनांक 11 जुलै रोजी डायल 112 वरती आरोपी प्रकाश बाबूराव चव्हाण, अविनाश दिलीप जाधव, मल्हारी नामदेव चव्हाण, कृष्णा सहदेव माने, अक्षय अशोक मदने, संदेश आबा मदने, चैतन्य दिलीप जाधव सर्व राहणार आंधळी तालुका माण या लोकांनी कॉलरला धरून मारहाण केल्याबाबत कॉल प्राप्त झाल्यानं त्या ठिकाणी यातील फिर्यादी बीट अंमलदार पोलीस हवालदार वावरे असे गेले असता त्या ठिकाणी बेंदूर सणानिमित्त बैलांची मिरवणूक चालू असलेल्या ठिकाणी दोन गटात आपापसात भांडणे चालू होती, म्हणून त्यांना आपसात भांडू नका, गोंधळ करू नका असे समजावून सांगितले असता त्यांचे काही एक न ऐकता पोलिसांसमोर दोन गटात समोरासमोर भांडणे झाली, म्हणून एकूण 7 जणांविरुद्ध तक्रार केली. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार RS Gadve करत आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.